आम्ही भारताचे लोक, भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य करण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद. जय हिंद.
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद हायस्कूल बारड. 20 नोव्हेंबर संविधान दिन. भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली.
बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. 19 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मसुदा समिती स्थापना झाली. या मसुदा समितीने सादर केलेला अंतिम मसुदा 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने स्वीकारला. म्हणून 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो.
मी इयत्ता दुसरीमध्ये शिकतो. आज 26 नोव्हेंबर म्हणजे संविधान दिन. 26 नोव्हेंबर हा आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो.
कर्तव्य संविधानाचे पालन करणे.
अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार. कर्तव्य 6 ते 14 वयोगटातील बालकांस मोफत शिक्षणाची संधी मिळणे.
घटना क्रम तिसरा, शोषणाविरोधाचा अधिकार.
धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार. घटना कर्तव्य राष्ट्रगीत व राष्ट्रध्वजाचा आदर करणे.
सांस्कृतिक आणि शैक्षणिक अधिकार.
जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीची धारणा आपल्या संविधानामध्ये अंतर्भूत आहे.